नमस्कार मित्रांनो, मी दिलीप केने आणि आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत, दर महिन्याला आपला पगार होतो आणि त्यासाठी आपण पगार बिल बघतो. परंतु मित्रांनो, पगार पगार बिल सुद्धा बघण्याची गरज नाही. यासाठी अगदी सोप्या पद्धतीनं आपण आपल्या मोबाईलद्वारा आपली पगार स्लिप पाहू शकता. ते कसे बघायचे आणि आपली पगार स्लिप कशी काढायची यासाठी आपण मोबाईलच्या स्क्रीनवर येऊ. या ठिकाणी आल्यानंतर मित्रांनो, आपल्याला गुगल किंवा क्रोममध्ये शालार्थ हा शब्द लिहायचा आहे. या ठिकाणी मी शालार्थ हा शब्द लिहिलेला आहे. हा एक शब्द टाकून घ्यायचा. जर आपला मोबाईल डेस्कटॉपवर नसेल तर तो डेस्कटॉपवर करून घ्यायचा. आणि या ठिकाणी वेबसाईट ओपन झालेली आहे, government of Shalarth Maharashtra Shalarth log in he G website दिसत आहे पहिलीच, या ठिकाणी आपल्याला लॉग इन व्हायचं आहे. तर यावर मी आता लॉग इन होतो. आपण सुद्धा लॉग इन करून घ्यायचं. यानंतर मित्रांनो, या ठिकाणी एक शालार्थचं पेज ओपन झालेलं आहे. या ठिकाणी शालार्थ लॉग इन आणि वेतन व्यवस्थापन प्रणाली अशा प्रकारचं हे एक पेज आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, झूम करून दाखवतो. युजर नेम, या ठिकाणी युजर नेम म्हणजे जो आपला शालार्थ I D आहे तो शालार्थ I D टाकायचा आणि पासवर्ड पासवर्ड आहे डिफॉल्ट पासवर्ड, जर तुम्ही नवीन असाल तर I F स्मॉलमध्ये सर्व I F M S one two three या ठिकाणी तो डिफॉल्ट पासवर्ड टाकायचा. आणि या ठिकाणी कॅप्चा पण आहे, खाली कॅप्चा टाकून घ्यायचा. वर युजर नेममध्ये आपला जो शालार्थ I D आहे तो, पासवर्डमध्ये आपला default password I F M S स्मॉलमध्ये one two three आणि कॅप्चा टाकून घ्यायचा आणि सबमिट म्हणायचं. हे सर्व झाल्यानंतर मित्रांनो, आपण या ठिकाणी आता आपण मी शालार्थ I D टाकून घेतो, आपण सुद्धा टाकून घ्यायचं. बघा मित्रांनो, मी या ठिकाणी शालार्थ I D आणि पासवर्ड टाकून घेतलेला आहे. आता याला सबमिट म्हणतोय.
सबमिट झाल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. अशा ठिकाणची अशा प्रकारची स्क्रीन आपल्याला दिसेल. या ठिकाणी बघा, झूम करून दाखवतोय अशा प्रकारची. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही नवीन असाल तर आपल्याला एक या ठिकाणी ओल्ड पासवर्ड आणि न्यू पासवर्ड असे ऑप्शन येतील. तर ओल्ड पासवर्ड जो आपला ओल्ड पासवर्ड आहे तो टाकून घ्यायचा आणि न्यू पासवर्ड आपल्याला जो काही पासवर्ड नवीन क्रिएट करायचा असेल आणि तो लक्षात ठेवायचा नवीन पासवर्ड, तो सेट केल्यानंतर आपण मी अगोदरच सेट केल्यामुळे हे पेज या ठिकाणी ओपन झालेलं आहे. जसं आता हे बघा, या ठिकाणी वर्क लिस्ट दिसत आहे. मोबाईलच्या डाव्या साईडला वरच्या बाजूला वर्क लिस्ट हे या ठिकाणी झूम करून दाखवतो. या वर्क लिस्टवर आपण आता क्लिक करू. एकदम समोरच हे जे पांढरं चिन्ह दिसत आहे, बाण दिसत आहे, यासमोर आपण आता क्लिक करू. खाली आलाय एम्प्लॉई कॉर्नर, वर्क लिस्टच्या खाली एम्प्लॉई कॉर्नर आलाय. आता या एम्प्लॉई कॉर्नरच्या पुढे मी क्लिक करून पाहतो काय दिसते. तर या ठिकाणी बघा, एम्प्लॉई पे स्लिप या ठिकाणी लिहून आलेला आहे. तर एम्प्लॉई पे स्लिप यावर मी क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा, तुमचं संपूर्ण नाव येईल, या ठिकाणी तुमचा शालार्थ I D येईल, तुमची डेट ऑफ बर्थ जे काही असेल ते येईल आणि तुमचं पद काय आहे ते सुद्धा येईल. तर मित्रांनो या ठिकाणी सिलेक्टमध्ये आपल्याला ज्या महिन्याची आपली salary स्लिप पाहिजे आहे किंवा पगाराची स्लिप पाहिजे आहे तो महिना सिलेक्ट करून घ्यायचा. अशा प्रकारे कोणत्याही महिन्याची salary स्लिप मित्रांनो आपल्याला काढता येऊ शकते. तर या ठिकाणी मी जानेवारीचा महिना सिलेक्ट करतो म्हणून जानेवारीचा महिना या ठिकाणाहून सिलेक्ट केलेला आहे. यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा, वर्ष निवडायचं आहे, म्हणजे कोणत्या वर्षाची स्लिप तुम्हाला कोणत्या वर्षाची आणि महिन्याची स्लिप पाहायची आहे किंवा काढायची आहे ते या ठिकाणाहून करू शकता. तर वर्ष दोन हजार पंचवीस मी करतोय आणि व्ह्यू salary स्लिप या ठिकाणी बघा, व्ह्यू salary स्लिप यावर क्लिक करतोय. या ठिकाणी आपण हा मित्रांनो लाईव्ह डेमो बघत आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपली संपूर्ण जी salary स्लिप आहे किंवा पे स्लिप आहे या ठिकाणी डिस्प्लेवर तुम्हाला दिसत आहे. यामध्ये तुमचं संपूर्ण वेतन जे एकूण gross पे आणि इकडे दुसऱ्या बाजूला कपात सुद्धा दिसत आहे. तर कपात करून एकूण तुमचं वेतन किती हे सुद्धा या ठिकाणी दिसत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला पगार बिल पाहण्याची गरज नाही, तर या शालार्थ प्रणालीच्या साहाय्याने आपण आपले दर महिन्याची जी पगाराची स्लिप आहे ती पगाराची स्लिप दर महिन्याला पाहू शकता, लिहून ठेवू शकता आणि खाली ऑप्शन आहे प्रिंट, या ठिकाणी प्रिंट सुद्धा करू शकता. सेव्ह करायचं असेल तर सेव्ह सुद्धा करू शकता किंवा याचा स्क्रीनशॉट जर काढायचा असेल तर स्क्रीनशॉट सुद्धा काढू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण आम्ही आपल्या माहिती माहितीस्तव अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत असतो. धन्यवाद.